नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर महाराष्ट्रात लवकरच Majhi ladki bahin yojana ही योजना लागू करण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी कोणकोणते व्यक्ती हे पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिलांना याचा लाभ मिळेल याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ पहा. कारण जर तुमच्याकडे ह्या चार गोष्टी नसतील तर तुम्हाला या लाभापासून वंचित राहावं लागू शकतं. तर यामध्ये चार पैकी महत्त्वाची कोणकोणती गोष्ट आहे ते सविस्तरपणे पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. योजनेचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याबद्दल सुद्धा आपण माहिती देणार आहोत आणि यासाठी अपात्र असणाऱ्या महिला कोण ते सुद्धा सविस्तरपणे याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्याकडे या चार गोष्टी असायलाच हव्या तरच तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळू शकतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे हा लाभ फक्त आणि फक्त महिलांना मिळणार आहे जे महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी आहेत आणि त्यासोबत त्यांचं वय हे 21 ते 60च्या दरम्यान आहे, अशाच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिला आहेत त्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये असायला हवं. मित्रांनो, यामध्ये कन्फ्यूज होण्याचं कुठलंही कारण नाही आहे, कारण यामध्ये बरेच जण असे म्हणतात की या ठिकाणी महिलांचा उत्पन्नाचा दाखला लागेल, परंतु तसं नसून कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर तुम्हाला या योजनेचा लाभ हा घेता येईल. तिसरं म्हणजे तुमच्याकडे कुठलेही चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळता नसायला हवं. जर तुमच्याकडे कुठलंही चारचाकी वाहन असेल तुमच्या कुटुंब प्रमुखाकडे किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावी, तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी दाखला म्हणजेच वय अधिवास दाखला, ज्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो, ते सुद्धा असायला हवं किंवा मग तुमच्याकडे तुमचं जन्म प्रमाणपत्र हे सुद्धा असायला हवं. तर ह्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्कीच लक्षात ठेवायला हव्या. या व्यतिरिक्त चौथी गोष्ट म्हणजे जो कोणता लाभार्थी अर्ज करणार असेल, म्हणजे जी कोणती महिला भगिनी अर्ज करेल तर त्यांच्याकडे एक वैध नॅशनलाइज बँकेचं बँक खातं असायला हवं आणि ते आधारशी लिंक असायला हवं. आधारशी लिंक असल्याशिवाय या योजनेचा लाभ तुम्हाला थेट घेता येणार नाही. मित्रांनो, या योजनेचा ह्या चार गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्कीच लक्षात ठेवायला हव्या. या व्यतिरिक्त मग या योजनेचा अर्ज कधीपासून सुरू होणार तसेच कुठे करावा याबद्दलचे प्रश्न सुद्धा तुम्हाला पडले असतील. तर दिनांक 1 तारखेपासून म्हणजेच 1 जुलै 2024 पासून या योजनेचे अर्ज सुरू होणार असल्याची बातमी ही आपण नक्कीच ऐकली असेल आणि याबद्दलचं GR मध्ये सुद्धा मेन्शन करण्यात आलेलं होतं, परंतु अजूनही अर्जाची सुरुवात ही झालेली नाही आहे आणि याबद्दलची कुठलीही अधिकृत लिंक ही आलेली नाही आहे मित्रांनो. परंतु अर्ज या आठवड्यात लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे सर्वांनी आपापले कागदपत्र हे रेडी करून ठेवायला हवेत. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना सुद्धा याबद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या आठवड्यामध्ये याची अंमलबजावणी होणार असून लवकरच याबद्दलची नवीन अपडेट ही आपल्याला मिळणार आहे. यासाठी कागदपत्र कोणकोणते आवश्यक आहे हे तुम्हाला मी सांगितलेलेच आहे. त्या महत्त्वाच्या चार गोष्टींमध्ये एकतर वय अधिवास प्रमाणपत्र असायला हवं, पासपोर्ट फोटो असायला हवा, वैध बँक खातं असायला हवं आपल्याकडे आणि सोबतच आपल्याकडे जन्माचा दाखला किंवा इतर कोणता पुरावा हा नक्कीच असायला हवा. तर हीच अपडेट होती आपली या योजनेबद्दलची. आता पाहूयात की या योजनेसाठी अपात्र ठरणाऱ्या महिला कोण असतील आणि यासाठी कोणाला याचा लाभ मिळणार नाही. तर ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत, तसेच ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणीतरी इन्कम टॅक्स पे करत असेल म्हणजेच आयकरदाता असेल, त्यांच्या कुटुंबामधील कोणताही सदस्य असू शकतो, अशांना याचा लाभ मिळणार नाही. या व्यतिरिक्त तुमच्या कुटुंबातील कोणी जर सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा तुम्ही 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रुपयांचा लाभ हा शासनाच्या इतर योजनेमार्फत घेतला असेल तरीही तुम्हाला याचा लाभ हा मिळणार नाही. तुमच्या कुटुंबामधील कोणताही व्यक्ती सदस्य हा आमदार किंवा खासदार असेल तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ हा या ठिकाणी नक्कीच मिळणार नाही आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो जर पाहिलं तर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ हा मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारचे ही माझी लाडकी बहीण ही योजना असणार आहे. मित्रांनो, यामध्ये ग्रामीण भागामध्ये आणि नागरी भागामध्ये म्हणजे शहरी भागामध्ये याची अंमलबजावणी होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जर ग्रामीण भागात तुम्ही राहत असाल तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत तसेच ग्रामसेवकांकडे तुम्ही या योजनेबद्दलची अधिक माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही लाडकी बहीण योजना आहे आणि याचा अर्ज कसा आणि कुठे करावा याबद्दलची अजून तरी अपडेट आलेली नाही आहे. हा व्हिडिओ आपण दिनांक 1 जुलै 2024 ला सायंकाळचे 6 वाजता शूट करत आहे, तरीही अजूनपर्यंत तरी कुठली अपडेट शासनामार्फत आलेली नाही. याबद्दलची अपडेट आल्यास आपण नक्कीच आपल्या चॅनलवर याबद्दल कळवणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा याबद्दल तुमचे काय प्रश्न आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतर शेतकरी, शेतमजुरांना आणि आपल्या बंधू भगिनींना अवश्य शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.